VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. काल आपल्या VITA EXPRESS news चॅनेलच्या माध्यमातून शहाजी बापू महाडिक पतसंस्थेची बातमी प्रसारित केली होती. तेथील कर्जधारकांना शहाजी बापू महाडिक पतसंस्थेतील कर्मचाऱ्यांनी मारहाण केली असल्याची बातमी आपल्या माध्यमातून प्रसारित केली होती. पतसंस्थेचे संस्थापक सुशांत महाडिक यांनी VITA EXPRESS news चॅनेलला असे बोलले की, तुम्ही पतसंस्था काढून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. विठ्ठलाच्या आशीर्वादाने VITA EXPRESS न्यूजवरती प्रेम करणाऱ्या असंख्य जनसमुदायांच्या आशीर्वादाने आम्हाला पतसंस्था काढण्याची गरज नाही. आमच्यासोबत वाद घालण्यापेक्षा आपल्या संस्थेच्या ग्राहकांना योग्य तो न्याय मिळवून द्या. शहाजी बापू महाडिक पतसंस्थेच्या नावाखाली सावकारकी व गुंडागिरी करून ग्राहकांना नाहक त्रास देत असल्याचे नागरिकांच्या मधून बोलले जात आहे. शहाजी बापू महाडिक पतसंस्थेमध्ये पोलिसांनी पंचनामा केला असून पुढील तपास विटा पोलीस ठाणे करत आहे. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vita.